टिटवी गायरान अनधिकृत बांधकाम प्रकरणी आदिवासी महिलेला न्याय न मिळाल्यामुळे आदिवासी सामाजिक संघटना आक्रमक झाल्या असून दिनांक 29 फेब्रुवारीपर्यंत निर्णय न झाल्यास सोयगाव तहसील समोर आदिवासी संघटना धरणे आंदोलन करणार असून या आंदोलनात आदिवासी समाज मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. सोयगाव तालुक्यातील टिटवी शिवार गायरान जमिनीत न्याय हक्कासाठी एक आदिवासी महिला 6 दिवसांपासून उपोषण करत आहे. त्या महिलेची प्रकृती खालावली असून शासन प्रशासन मात्र या महिलेकडे दुर्लक्ष करत आहे. या गायरान जमिनीत टिटवी येथील काही ग्रामस्थांनी बांधकाम मिस्त्रींना हाताशी धरून अनधिकृत मंदिर बांधून त्या ठिकाणी ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे वाद निर्माण होऊन वातावरण चिघळल्याचे दिसून येत आहे. या संदर्भात आदिवासी महिलेने सोयगाव तहसीलदार यांच्याकडे आणि फर्दापूर पोलीस ठाणे या ठिकाणी तक्रार दिली असून तरी देखील खोडसाळ कृत्य करणाऱ्यांवरती अद्याप कुठलीही कारवाई झाली नाही. याच अनुषंगाने आदिवासी महिलेने न्याय मिळावा म्हणून शेतामध्ये आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणाचा 6वा दिवस असून अद्याप तहसील आणि पंचायत समिती कार्यालयातील कुठल्याही कर्मचारी आणि अधिकारी यांनी या महिलेची भेट घेतली नाही. त्यामुळे पूर्ण आदिवासी सामाजिक संघटना आक्रमक झाल्या असून त्यांच्यात मोठा रोष निर्माण झालेला दिसून येत आहे. या प्रकरणी लवकर निर्णय न घेतल्यास घटनास्थळी जातीवाद होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तरी शासनाने आणि प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन या महिलेला न्याय देण्यात यावा आणि या ठिकाणी तणाव निर्माण झाला किंवा महिलेचे काही बरे वाईट झाले तर याला पूर्णपणे शासन प्रशासन जबाबदार आहे असा संघटनांतर्फे इशारा देण्यात आला आहे.
आज सोयगाव तालुक्यातील टिटवी या गावामध्ये आम्ही आदिवासी एकता परिषद व तसंच सर्व आदिवासी समाज व वंचित बहुजन आघाडी या सर्व संघटना व तसंच पक्षाचे लोक आलेले आहोत. आज आम्ही इथे आले असता आम्हाला असं निदर्शनास आलं की आदिवासी भिल्ल समाजाची महिला यांनी 30 ते 35 वर्षापासून येथील गायरान जमिनीवर अतिक्रमण करून हे उदरनिर्वाह करत होते. तर या गावातील काही लोकांनी त्यांना इथे येऊन मारहाण केली व इथे जबरदस्तीने एक देवाचं मंदिर म्हणून उभारण्याचा प्रयत्न या गावातील लोकांनी केलेला आहे. तर आमचा तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक साहेब यांना विनंती आहे की आमच्या महिलेला लवकरात लवकर तुम्ही न्याय द्या, अन्यथा हा विषय जातीवादीकडे जाईल आणि दोन जातीमध्ये एक तीड निर्माण होईल व वादग्रस्त विषय हा निर्माण होईल.
तीड निर्माण होईल.
असं मी आवाहन करतो तहसीलदार साहेबांना की तुम्ही हा विषय इथेच थांबवावा, अन्यथा काय होईल, पूर्ण MAHARASHTRAतील आदिवासी ह्या गावामध्ये येतील, आपल्या तहसील कार्यालयावर येतील और खूप मोठ्या संख्येने इथे आपल्या तहसील कार्यालयावर आंदोलन छेडण्यात येईल. लवकरात लवकर आमची विनंती आहे की तुम्ही हा विषय इथेच थांबवावा आणि आमच्या आदिवासी मायला न्याय द्यावा, एवढीच विनंती करतो. जय आदिवासी, जय मूलनिवासी, जय संविधान.
MAHARASHTRA एकलव्य आदिवासी विकास परिषद MAHARASHTRA राज्य बनेका पठाण प्रदेश सल्लागार या ठिकाणी आज आम्ही एक आमचे जिल्हाध्यक्ष नजीरभाई तडवी, ॲडव्होकेट नजीरभाई तडवी आणि बनेका पठाण तालुका अध्यक्ष सोयगाव या ठिकाणी आमच्या पदाधिकारी मीनाताई तडवी, आम्ही नायब तहसीलदार श्रीमान जाधव साहेब यांना एक निवेदन जे आज सादर केलं आणि त्या निवेदनाच्या मध्ये आमची जे तर या ठिकाणी विषय आहे का टिटवी मौजे टिटवी तालुका सोयगाव या गावामध्ये आमची एक जे तर अलिशानबी दगडू तडवी या जे तर भिल्ल समाजाच्या महिला आहेत, त्या महिलेनं जे तर या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी गायरान जमिनीमध्ये जे दगड या ठिकाणी जंगली झाडे धोंडे हे सगळं जंगल जे तर साफ करून या ठिकाणी जे तर त्या 2 ते 3 एकर जमीन त्या कसत होत्या आणि त्याच्यावरती जे तर आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. परंतु काही त्या ठिकाणच्या जे तर टिटवी गावातील जे अपप्रवृत्ती लोक आहेत आणि जे तर ते विघ्न संतोषी लोक आहेत आणि जे तर या ठिकाणी एक प्रकारचं सामाजिक तेढ निर्माण करण्याच्या ज्यांना सवयी आहे अशा काही लोकांनी त्या ठिकाणी मानवतावादी ज्यांनी अख्खं आयुष्य जे तर मानवता आणि प्रेम जे तर या ठिकाणी या जगामध्ये निर्माण करण्यासाठी जे संत होऊन गेले चक्रधर स्वामी यांच्या नावाखाली त्या ठिकाणी जे तर सामाजिक तेढ निर्माण करण्याचं काम केलं आणि त्या आदिवासी महिलेच्या गायरान जमिनीमध्ये ज्या ती जी जमीन ती कसत होती त्या जमिनीमध्ये जे आहे तर 4 पत्र जे तर रात्री 12 ते 2 वाजेच्या दरम्यान 4 पत्र त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि त्यांच्यावरती जे तर जे समतावादी मानवतावादी संत आहेत चक्रधर स्वामी यांचं प्रतीकाचं जे तर या ठिकाणी झेंडा ज्याच्यावरती चक्र काढलेलं आहे असे 2 झेंडे लावून त्या ठिकाणी जे आहे पत्र्याचा शेड जे तर त्या ठिकाणी मारलं आणि त्या आदिवासी महिलेवर जे तर अन्याय करण्याचं काम त्यांनी जे तर केलेलं आहे. सदर जे तर या ठिकाणी ही महिला आदिवासी असल्यामुळे हे प्रकरण जे तर आमच्या संघटनेकडे आलं. आमचे नेते संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अफसरदादा तडवी त्यांच्या कानावरती जे तर हे प्रकरण आलं आणि त्यांच्यासोबत आम्ही जे तर या ठिकाणी पहिले इथले जे संबंधित अधिकारी आहे ते संबंधित अधिकारी मग ते तहसीलदार जे येथून जे तर जे बदलीवर गेलेले आहेत हरणे साहेब यांची आम्ही समक्ष जे तर येऊन भेट घेतली, त्यांच्याशी या प्रकरणाबाबत जे तर आम्ही चर्चा केली. त्याच्यानंतर जे तर या ठिकाणचे फर्दापूरचे PSI साहेब साबळे साहेब यांच्याशी आम्ही जे तर सगळे आमचे शिष्टमंडळ संघटनेचं हे जे तर त्यांच्याशी त्या ठिकाणी जे तर आम्ही समक्ष भेटून त्यांच्याशी चर्चा केली.
प्रतिनिधी Jabbar Tadvi, NTV news Marathi, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.